जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, वेळापत्रक लवकरच. नागपूर विभागात सर्वाधिक 1852 तर नाशिकमध्ये 887 पदे. राज्यात 12,991 वनरक्षकांची मेगा भरती. वनरक्षकाच्या विभागीय जागा अशा: नाशिक 887, छत्रपती संभाजीनगर 1535, नागपूर 1852, चंद्रपूर 845, गडचिरोली 1423, अमरावती 1188, यवतमाळ 665, पुणे 811, कोल्हापूर 1286, धुळे 931, ठाणे 1568. एकूण जागा आहे 12,991. म्हणजे जवळपास विद्यार्थी मित्रांनो 13,000च्या आसपास तुम्हाला ही जाहिरात पाहायला मिळू शकते वनरक्षक या पदासाठी. तर जे जे विद्यार्थी वनरक्षक या पदाची तयारी करत आहे त्या विद्यार्थ्यांसाठी खूप आनंदाची बातमी आहे. धन्यवाद.